एफ आठ सातपूर एम I D सीमध्ये असलेल्या ट्रॅक कंपोनंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतील कामगारांनी आज दिनांक एकवीस मार्च रोजी कामगार उपायुक्त कार्यालयाच्या गेटसमोर आंदोलन केले. कंपनीच्या मनमानी कारभार विरोधात कामगारांनी आंदोलन केले. कंपनी प्रशासन कामगारांवर मोठ्या प्रमाणावर अन्याय करत आहे. कामगारांकडून जबरदस्तीने सोळा तास काम करून घेतले जाते. कामगारांनी काम करण्यास नकार दिल्यास त्यांना कामावरून काढले जाते. तसेच P F, E S I C वेळेवर भरले जात नाही. पिण्यास अस्वच्छ पाणी दिले जाते. सुरक्षा साहित्य पुरवले जात नाही. कामगारांकडून जबरदस्तीने अवाच्या सव्वा टार्गेट देऊन पूर्ण करण्यासाठी त्रास दिला जातो. बऱ्याच कामगारांचे अपघात होऊन त्यांच्या हाताचे बोटे छाटली जाऊन कायमचे अपंगत्व आले आहे व ते अपघात दाबण्याचं काम कंपनी प्रशासनाच्या वतीने करण्यात येतं. या सर्व त्रासाला कंटाळून कामगारांनी एकत्र येऊन कामाच्या ठिकाणी सुरक्षा, शासकीय अधिकार व सर्व भत्ते मिळावे याकरिता मार्शल संघटित व असंघटित कामगार युनियन लावण्यात आली. परंतु कंपनी प्रशासन कामगारांना कोणते अधिकार देण्यास तयार नाही. याउलट कंपनीने युनियनचे सदस्य असणाऱ्या कामगारांना कामावरून कमी केले. त्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. तरी सर्व कामगारांना पुन्हा कामावर घेण्यासाठी कामगाराच्या वतीने हे आंदोलन केले आहे.
आहेत आमच्या की आठ दिवसापूर्वी आम्ही ट्रॅक कंपोनंट एफ आठ सातपूर मधील या कंपनीला युनियन लावली आहे आणि या कंपनीमध्ये कामगारांकडून जबरदस्ती सोळा सोळा तास काम करून घेतलं जातं आणि क- कामगारांनी ओव्हर टाइम करण्यास नकार दिला तर यांना कामावून काढण्याची दम दिला जातो आणि यांना कुठल्याही सुविधा पुरवल्या जात नाहीत, सेफ्टी सुरक्षा साहित्य पुरवलं जात नाही, यांच्या यांना कुठल्याही गव्हर्नमेंटने दिलेले भत्ते कंपनी प्रशासन देत नाही. अशा विविध समस्या असताना कंपनीने मनमानी कारभार केलेला आहे. कंपनीचे तुम्ही बघायला गेला असाल तर चाळीस टक्के अतिक्रमण आहे. त्यांनी तेथील झाडं, आंब्याची झाडे काही होती, इतर काही झाडे होती, ते सगळे तोडून तिथे शेड उभारण्यात आलेले आहेत आणि कंपनीवर जाणीवपूर्वक ह्या कामगारांवर अन्याय आणि शोषण करत आहे. तर या विरोधात यांनी सर्वांनी एकत्र येऊन युनियन लावलेले आहे आणि युनियन लावण्याचा राग मनात धरून या कंपनी प्रशासनाने ज्यांनी ज्यांनी युनियन लावलेली आहे त्या सर्व सदस्यांना कंपनीतून कामावून बेदखल करण्यात आलेला आहे, यांना बेरोजगार करण्यात आले आहे आणि यांचं कुपा- कुटुंब आज यांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही कामगार उपायुक्त यांना पत्र देखील दिले होतं की युनियनची स्थापना करण्यात येत आहे तर कुठल्याही कामगारावर अन्याय होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे. परंतु कंपनी प्रशासनाने डायरेक्ट यांना कामावून कमी करून अं, कामगार उपायुक्त यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे. यांना कुठल्याही अं, जाब विचारला नाही कामगार उपायुक्त, त्यामुळे आम्ही कामगार उपायुक्त यांच्याकडे आज न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत.
टायमिंग म्हणजे बोलवतात आणि रविवारी सुकट आम्हाला कामावून थांबव थांबवलं जात आहे आणि सुट्टी मागायला गेलं सुट्टी बी भेटत नाही आणि पगार वेळेवर होत नाही. परत आता बी आमचे आम्ही युनियन लावल्यामुळे त्यांनी आमचे पगार बी होल्ड करून ठेवलेले आहे. अशा बऱ्याचशा मागण्या आहे. आणि टायमिंगवर पाणी बी तिकडं नाही नसतं कधी कधी, म्हणजे कंपनीमध्ये मग गार मागवले जातात, त्याच्यातही बी कधी कधी कमी पडतात. अशा बहु बहुतेक समस्या आहे. आणि असं काही बोलायला गेल्याच्या नंतर मग मग ते ते राग धरून मग त्या पोरायला कामावून कमी करायचा प्रयत्न करतात. आणि तीन तीन चार चार वर्ष पोरायचे झाले त्याच्यानंतर डायरेक्ट ब्रेक देऊ राहिले. बारा वाजता आल्याच्या नंतर तुम्हाला सांग तुम्हाला कामावून कमी केलेलं आहे. रात्रीच्या बारा वाजता आल्याच्या नंतर ड्युटीला नाही, त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर त्यांचे चालू झालेले आहे.
युनियन लावल्यावर युनियन लावल्यावर किती लोकांना युनियन लावल्यावर किती लोकांना कमी केलं?
ना युनियन लावल्यावर कमीत कमी अं, सर्व लोकांना बा- बाहेर ठेवलेलं आहे. सर्व लोकांना बाहेर ठेवलेलं आहे. सर्व लोकांना बाहेर ठेवलेलं आहे असं आहे.